नमस्कार भगिनींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube channel. बघा, जे कोणालाही जमणार नाही ते अंगणवाडी सेविकांनी करून दाखवलेलं आहे. आमच्या अंगणवाडी सेविका मदतनीस कोणत्याच क्षेत्रात मागे नाही, तर त्या अव्वल स्थानावर आहेत स्थानावर आहेत हे सेविकांनी इथं दाखवून दिलेलं आहे. आणि पन्नाशीनंतर बघा, पन्नाशीनंतर अंगणवाडी सेविका या दहावी पास झालेल्या आहेत, तर त्यां तर त्या दहावी पास होऊन त्या थांबणार नाही, तर ते त्यांचं ग्रॅज्युएशनसुद्धा पूर्ण करणार आहेत असे या सेविकेने निश्चय केलेला आहे. आणि या सेविका याच्या संदर्भात काय म्हणाले हे जाणून घेऊया.
उद्याचा पेपर आहे तर आदल्या दिवशी पुन्हा धडकन वाढायची की आता कसं उद्या जाणार, आपला कुठे नंबर लागते.
जे आलं ते तर आपण सोडवू शकतो ना, नाही येईन तर कोरा जाईन, असं म्हणून आम्ही परीक्षा पेपर द्यायला गेलो.
आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर किती वर्षाचे होईपर्यंत शिकले, मरेपर्यंत. तसं जर आता शिकतो म्हटलं आपण तर मरेपर्यंत शिकू शकतो. असं हिंमत करून मी.
टाकलंच पाहिजे एक दोन तारखेपर्यंत, तीन तारखेपर्यंत. मग कसं करायचं, अभ्यास करू की हे करू की ते करू, म्हणजे डोक्यात असा विचार, त्या विचारा विचारामध्ये असं कसं तरी वाटायचं आम्हाला. तर जेव्हा सर्वात पहिला जो पेपर दिला मी मराठीचा, इकडे हात थरथर कापायचे, म्हणजे अशा अवस्थेत पहिला थरथर कापायचे, म्हणजे अशा अवस्थेत पहिला पेपर गेला कसा तरी. मग इंग्लिशच्या पेपरची जेव्हा बारी आली तेव्हा तर मी डायरेक्ट विचारच केला की इंग्लिशच्या पेपरला मी फक्त सीट नंबर टाकणार आणि बसणार, मी काहीच नाही लिहिणार, कारण मी का लिहू त्याच्यातलं. आता म्हणजे अशी मनात जिद्दत धरली आहे की आता थांबायचं नाही.
मनात निर्णय घेतला, नापास होईल तर होईल पण आपण परीक्षा द्यायची. अशा या कालानुसार मी पेपर दिले आणि असं म्हणजे वाटत नव्हतं का एवढे पर्सेंट मला मिळतील. लग्नाच्या अगोदर माझी आई वडिलांची परिस्थिती थोडीशी गंभीर असल्यामुळे, कारण माझ्या आईवरच सर्व सर्व भार होता. बोर्डाचे पैसे तेवढे पे पैसे भरावे लागते, म्हणून मी निर्णयच केला माझ्या आईवर कशाला भार टाकायचा म्हटलं. मी जाणून शाळा सोडून टाकली. एक वर्ष राहिली माझ्या, मग त्र्याण्णवमध्ये माझं अठरा वर्ष कंप्लीट व्हायच्या आधीच लग्न झालं. पण आता जेव्हा शासनानं हे जी आर काढत गेले का नाही आता बारावी पास पाहिजे, जिल्हा परिषदला अंगणवाड्या अटेंड करणार आहे, आपल्याला थोडी म्हणणार आहे नापास झालं तर आपण काय रेग्युलर शाळेत थोडी जात होतो, असं म्हणून आम्ही तिघी जणी परीक्षेला बसलो आणि पेपर दिले. बुकावर लिहिलेलं होतं. अभ्यासासाठी मला मुळीच वेळ नव्हता, कारण मग शनिवार रविवारी फक्त क्लास करत होती आणि क्लासमध्ये होमवर्क दिले तिथल्या तिथं मी पटकन करून देत होती, वाटल्यास हे सोडवून द्यात पटकन सोडवून देत होती. पण मला घरी यायला वेळच नाही, कारण घरून आठ वाजता गेलं का रात्री आठ वाजतापर्यंत घरी क्लासवरून येत होती. दुसऱ्या दिवशी शाळेचं काम, शाळेतून सुट्टी झाली चार वाजता, शेतात बाया असल्या तर बायासोबत शेतात जायची, तिकडून आल्याच्या नंतर स्वयंपाक केला, पुन्हा ऑनलाईन क्लासेस करायची. माझा मराठी विषय खूपच आवडीचा आणि मला सगळ्यात पर्सेंट मराठीमध्येच आहे. आधी पण मला मराठीमध्येच जास्त पर्सेंट मिळत होते.
मग आता दोन तीन वर्षाची गॅप देण्यापेक्षा मग आपण रेग्युलर शाळेतच ॲडमिशन करायचं, अकरावीची प पुढल्या वर्षी परीक्षा देऊन टाकायची आणि नंतर मग बारावीची परीक्षा द्यायची.
तर बघा, अशा पद्धतीने सुपरवायझरनी सांगितलेली सर्व कामे करत करत बघा, आपल्याला माहिती आहे एक ते पाच तारखेदरम्यान आपल्याला एफ आर एस करायचे असते, आपल्याला वजन उंची भरायची असते आणि भरपूर काही आपल्याला अंगणवाडीमध्ये रजिस्टरांच्या नोंदी ठेवाव्या लागतात. तरी देखील अंगणवाडी सेविकेंनी हे सर्व करत करत त्यांनी दहावी परीक्षा ही पास केले केलेली आहे आणि या दहावीवरच न थांबता त्या आता त्यांचं ग्रॅज्युएशन बारावी पूर्ण केल्यानंतर त्या ग्रॅज्युएशनसुद्धा पूर्ण करणार आहेत असा या सेविकांनी निश्चय केलेला आहे. आणि या तीन अंगणवाडी सेविकेंनी जे दहावीमध्ये त्यांना गुण भेटलेले आहेत त्या गुणांबद्दल आणि त्यांनी केलेल्या कर्तृत्वाबद्दल सर्वत्र त्यांची वाहवा होत आहे. अंगणवाडी सेविका मदतनीस ताई या नेहमीच कोणतीही त्यांना कामे द्या, ती कामे कधीच त्या अपूर्ण ठेवत नाही आहेत, त्या त्यांचं काम पूर्णत्वास नेऊनच सोडतात. हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला भेटलेलं आहे. आपण मागच्या व्हिडिओमध्ये भरपूर पाहिलं की अंगणवाडी सेविकेंनी बारावी पास केली, परंतु या अंगणवाडी सेविका ज्या आहेत या अंगणवाडी सेविकाच बनलेल्या आहेत सात सातवी पास या अटीवर. बघा, अगोदरची जी दहा पंधरा वर्षापूर्वीची जी भरती होत होती त्या भरतीमध्ये अंगणवाडी सेविका पदाची भरती सातवी पास यावर होत होती, परंतु आता ती भरती प्रक्रिया बदललेली आहे. शिक वाढत्या शिक्षणानुसार आता शिक्षणानुसार वाढ शिक्षण वाढलेलं आहे, वाढत्या शिक्षणानुसार पद्धतसुद्धा बदललेली आहे. परंतु बघा, सातवी पास केलेली अंगणवाडी सेविकासुद्धा दहावी दहावी परीक्षा देऊन चांगल्या टक्केवारीने पास होऊ शकते. हे उत्तम उदाहरण या अंगणवाडी ताईंचं देता येईल. या तिन्ही अंगणवाडी सेविका ताईंना त्यांच्या पुढील कारकिर्दीस माझ्याकडून आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा. त्यांची अशीच प्रगती होत राहावे आणि त्यांनी त्यांच्या शिक्षणाचा मार्ग सोडू नये अशीच त्यांना विनंती आहे. धन्यवाद.